नमस्कार, संगीतास रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय पालकची कुरकुरीत अशी भजी. त्यासाठी palak चिरून घेतलाय, पाच सहा हिरवी मिरची, लसूण आणि आलं, चवीनुसार मीठ, ओवा, तीळ, तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ. आता आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट तयार करून घेऊ. एका बाउलमध्ये पिठं एकत्र करून घेऊ आणि त्यामध्ये तयार केलेली पेस्ट घालून घेऊ. ओवा, तीळ, चवीनुसार मीठ आणि चिरून घेतलेला palak घालून घेऊ. palak आपण स्वच्छ धुवून आणि निथळून आणि मग चिरून घेतलेला आहे. आणि आपण यामध्ये आता गरजेनुसार पाणी घालून सरभरीत असं भज्यांसारखं आपण पीठ असं भिजवून घेऊयात. तर अतिशय पौष्टिक असं हे palak म्हणजे सुपरफूड. यामध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं आणि व्हिटॅमिन ए पासून तर के पर्यंत व्हिटॅमिन्स असतात, फायबर असतं भरपूर प्रमाणात. आणि यामध्ये आता आपण थोडंसं चिमूटभर हळदही घालून घेतली आहे. साईडला गॅसवरती तेल तापायला ठेवलं आहे आणि तेल छान तापू द्यायचं, नंतरच आपण त्यामध्ये भजी काढायची. तर आपलं तेल तापलेलं आहे आणि आपण आता भजी काढून घेऊ. तर तुम्ही भजी तुम्हाला आवडेल तशा आकारात तुम्ही काढू शकताय, मीडियम, मोठे आणि छोटे. तर मी मीडियमच आकारात काढते, त्यामुळे ते लवकर होतात आणि जर आपण मोठे काढले तर मध्ये आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. तर असं गोल्डन ब्राऊन होईस्तोवर आपल्याला छान असं तळून घ्यायचे आहे. अतिशय चविष्ट लागतात. हे बघा, आता असं गोल्डन ब्राऊनवर आपले तळून झालेले आहे. आता आपण काढून घेऊ टिश्यू पेपरवर. अशा प्रकारे आपली palak bhaji तयार झालेली आहेत. तुम्ही करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.